श्री स्वामी समर्थ. तुमची समस्या आहे की तुम्ही त्या लोकांसाठी सुद्धा समुद्र पार करायला तयार होता जे तुमच्यासाठी सदा पूलही पार करू शकत नाही. कोणाचा अपमान करून त्याला दुश्मन बनवण्याची जागा त्याला प्रेमाने बोलून त्याच्याशी मैत्री करणे हे केव्हाही चांगलंच असतं. जे लोक तुम्हाला मानतात त्यांना हे नाही खरं पाहता, त्यांच्या खास नावाने तुमचे नाव नसते. त्याने शिवाय झाडावर नवीन पाने येतात. त्याचप्रमाणे जीवनात अडचणी संकटे सहन केल्याशिवाय आयुष्यात चांगले दिवस दिसत नसतात. तुम्ही तुमची राय देणे हे खूप महत्त्वाचे असते, नाहीतर तुम्ही शांत राहाल आणि लोक त्यांची मनमानी करत राहतील. आणि माणूस आपलाच नुकसान करत नसतो तर सोबत जो त्याला मदत करतो त्याचेही नुकसान करतो. असे म्हणतात की धर्म हे पैशापेक्षा खूप मोठा असतो. महत्त्वाचे नाही की सरळ ज्ञान पुस्तकात मिळेल, काही ज्ञान जीवनात नातीसुद्धा शिकवून जातात. स्वामी म्हणता, एक लक्षात ठेवा की जर तुम्ही कोणाला सुधारण्याचा जास्त प्रयत्न करत असाल तर ते करू नका, कारण तुमचं प्रेम तुमच्या जास्तीत जास्त जबरदस्तीमुळे त्याला तुमचा दुश्मन बनवेल. तुम्ही स्वामींना म्हणत असाल, त्यांचा या विचारांचे त्यांचा या विश्वास असेल तर आज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज स्वामी तुमच्याशी संवाद दासा प्रयत्न करीत आहे. स्वामी आज तुमच्यावर खूप खुश आहे. ते तुम्हाला आज मोठा आशीर्वाद देण्याची तयारी करत आहे. याचा तुम्हाला येत्या आठवड्याची तुम्हाला आज ते पाहिजे ते तुमच्या ज्या समस्या आहे, ज्या तुमच्या अडचणी आहे त्या आज पूर्ण होतील. मला खूप मोठी आनंदाची बातमी मिळेल. तुम्हाला याचा अनुभव येणार आहे. अनुभव लवकर घेण्यासाठी आत्ताच नव्हे घालता या संदेशला लाईक करा आणि तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हायची असेल आणि ती स्वामी लवकरात लवकर पूर्ण करा असं वाटत असेल तर कमेंटमध्ये लिहून त्यापुढे अशक्यही शक्य करतील स्वामी असे लिहा. हेच काही तासात तो पूर्ण होताना दिसेल. स्वामी म्हणतात, या जगात अशक्य असं काहीच नाही. जे तुम्हाला कदाचित यावेळी अशक्य वाटत असेल ते आज शक्य होणार. तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि त्याच विश्वास जोरावर स्वामींचा चमत्कार तुम्हाला बघायला मिळेल. स्वामींचे चमत्कार बघ सावेन वाया घालवता या संदेश शेवटपर्यंत एक, कारण पुढील येणारे प्रत्येक मिनिटे तुमचं आयुष्य बदलू शकतात. त्या एक मिनिटात तुम्ही काही मामूली समजू नका. या एक मिनिटामध्ये एवढी ताकद आहे की ते सर्व तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतात. तुमच्या आयुष्यात सर्व कष्ट, तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख हे 6 मिनिटे पूर्ण करणे ऐका. एक मिनिटे चुकवू नका. स्वामी म्हणतात, तुमचा आमच्यावर विश्वास आहे, मग बस तुमचे आयुष्य जे संकट येते ते आम्ही पाठवत, कारण आम्हाला पाहायचं आहे तुम्ही आमचे भक्त आहात आणि स्वतःवर तुमचा विश्वास आहे की नाही. संकट आल्यावर तुम्ही आम्हाला हाक मारता की नाही. त्यामुळे त्या संकटात घाबरणे आम्ही पाठवले संकट. ज्यांचे जसे चरित्र असते त्यांचे तसे मित्र असतात. शुद्धता तर विचारामध्ये असते. माणूस कुठे पवित्र असतो? फुलाला सुद्धा किडे असतात, दगडासुद्धा हिरे असतात. वाईट सोडून चांगले बघा, माणसात सुद्धा देव दिसेल. कोण तुमचा सन्मान करो अथवा ना करो, तुम्ही तुमचे कर्तव्य चांगले करत राहा, काम करत राहा. नेहमी लक्षात ठेवा, करोडो लोक झोपेत असताना सूर्य उगवण कधी सोडत नाही. तुम्ही कोणतेही काम करत आहात त्या लोकांमध्ये लोकांचा विचार करू नका. तुम्हाला त्या मन कोणी तुमची मदत करो अथवा ना करो, तुम्ही ते काम करताना पहाटे प्राजक्तासारखे उमलनीर शंखासारखे सुगंधित होत जावे. सुगंधित आनंदाचे लाटा व आयुष्य लुटत जावे. अश्रुस्तव कोणाशीही अपयश विरलन जावे नसतं. कुणीही आपले आपण मात्र सर्वांचे व्हावे. स्वामी म्हणतात, जीवन हेच तिथे आठवण आहे, आठवण हे तिथे भावना आहे, भावना हे तिथे आपली माणसे आहे आणि आपली माणसे तिथे नक्की तुम्ही आहात. श्री स्वामी समर्थ.